चल लावायचं. तू लाव, तू एक लाईन लाव, मी एक लाईन लावते. इथून तू लाव, मी इथून लावते.
मी
इथून लाव. 1 2,
1
इथे लाव. मी 1 लावला ना, तर 2 लाव.
2
ठीक आहे, घे. कसं लावायचं? मी 1 लावला तर इथे 2 लाव, 2 लाव, 3 लाव, इथे इथे लाव, इथे लाव. 3 1 2 3 4 4, इथे 5. तसं नाही लावायचं, इथे लावायचं. किती झाले मोज आता, मोज मोज किती आहेत मोज. खालून मोज, इथून मोज, इथून मोज, इथून इथून. 1 2 3. <laughs> लावायचं पहिले, लावायचं पहिले, लावूया मग खेळूया. हा, 1 2 3 4 5.
3
मम्मा परत सोबत म्हण, तू मम्मा सोबत म्हण, मी बोलते तसं म्हण. हा, आधी लावूया.
7
1 2. क्रश नको करू, क्रश नाही करायचं, क्रश नाही करायचं, क्रश नाही करायचं. अरे हे 1, ईशान्वी 1 1. ए 2 लाव, 2 लाव. नाही करायचं असं, असं नाही करायचं. 1 नाही करायचं, क्रश नाही करायचं. मग आपण मोजूया. हे बघ, 1. असं नाही करायचं ईशान्वी, असं नाही करायचं, असं नाही करायचं. मी गेम खेळणार नाही तुझ्यासोबत, मी दुसरा गेम आणू. हा, 1 2 3. मोज ना, मोज माझ्यासोबत. 3.
3
आता मग 4. किती?
4
4 नंतर फाय लाव, फाय फाय लाव, फाय. फाय नंतर सिक्स, सिक्स नंतर
6, 7,
सेवन, सेवन नंतर एट, एट नंतर नाईन.
8, 9,
Very good. Nine नंतर 10,
10, 11,
11,
11,
12,
12,
13,
13,
14,
14,
15,
15,
16,
16, 17, 7, 18, 18,
17, 18, 19,
19, 20.
20, 20. आता एक दोन. हा, एक. शन्वी, असं नाही करायचं, असं नाही करायचं, असं नाही करायचं. आता बोलीस ना तू 1 2 3, तसं एक दोन म्हणूया. हा, लाव, एक दोन लाव. धर. पकड पकड, इकडे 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 इकडे. बस खाली. 1 2 3 नंतर एक दोन. मी लावते, मी लावते, मी लावलंय, मी लावलं, मी लावलं. ये ईशान्वी, ईशान्वी ये. ईशान्वी.
Chocolate.
हा चॉकलेट,
Chocolate color.
हा चॉकलेट काढ.
Copy.
आता लाव ये.
Chocolate.
ABCD म्हण, ABCD.
Chocolate.
हा देते चॉकलेट.
Chocolate.
हा, आधी हे घे, लाव. 1 2 3 लाव. हे लाव, बनव हे. तर पिरॅमिड बनव. पिरॅमिड कशी बनवते ईशान्वी? ईशान्वी पिरॅमिड कशी बनवते? पिरॅमिड बनव, असं बनव पिरॅमिड. हे असं पिरॅमिड बनव.
बनवते दे, बनवल्यानंतर हे कर ना. 1 2 3. Ishanvi, Ishanvi.
Yeah.
4 5 6 7 8 9 10. पाडणार तू, पाडणार आहे, पाड पाड पाड. पुन्हा बनवूया. तू बनवूया, तू बनव, तू बनव. पुन्हा पाडूया. ये, मम्माला मदत कर, मम्माला मदत कर. 1 2 3 म्हणत बोलूया. 1, ये 1.
<laughs>
असं नाही करायचं. 1, हे 1 1 2 3 4 5 1. हे बघ, आपण 1 2 3 म्हणूया. 1 2 3 4 5 6 6 7 8 टाक, 8 टाक, 8 टाक, 8 8 8 इकडे 8 8. नंतर 8 नंतर काय येणार? 8 नंतर काय?
Chocolate.
9
Chocolate.
10.
Chocolate.
हा चॉकलेट देणार मी, चॉकलेट पण देणार आहे.
Chocolate पाहिजे.
हा चॉकलेट पण देणार.
चॉकलेट पाहिजे.
हे चॉकलेट इकडे चॉकलेट आहे.
चॉकलेट.
हे पिकॉक दाखव ना, पिकॉक, पिकॉक.
चॉकलेट.
चला पिकॉक बघूया आपण. पिकॉक कुठे आहे? कुठे आहे पिकॉक? पिकॉक कुठे आहे? पिकॉक कुठे आहे? बघ पिकॉक कुठे दिसतोय? पिकॉक कुठे दिसतोय बघ. कुठे आहे पिकॉक? पिकॉक कुठे आहे? हा बघ पिकॉक इथे आहे. कुठे आहे पिकॉक? पिकॉक. ऍपल कुठे? ऍपल हे काय? ऍपल.
मी पण
बॉल कुठे आहे? ऍपल.
मग Tommy.
हे काय? हे काय? हे काय? हे काय? हे काय? हे काय? हे काय?
Banana.
इकडे हे काय दाखव तरी मला, मला दिसत नाहीये.
Banana.
नीट बस.
पाय नाही लावायचं. बनाना कुठे आहे? बनाना. ग्रेप्स कुठे? ग्रेप्स, ग्रेप्स. पायनॅपल, पायनॅपल कुठे आहे? पायनॅपल कुठे आहे? पायनॅपल कुठे आहे? ईशान्वी, पायनॅपल कुठे आहे?
Apa pineapple?
Pineapple आहे. आणि वॉटरमेलन, वॉटरमेलन कुठे आहे?
Apa what is
watermelon. Papaya, papaya कुठे आहे?
Apa papaya?
Papaya तिथे आहे. आणि मला हे दाखव, पिकॉक कुठे दाखव, पिकॉक कुठे आहे?
Apa pick up?
आणि पप्पाया कुठे आहे?
Apa papaya? Papaya.
चल झालं, चल बंद केलं.